नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. आजचा व्हिडिओ म्हणजे विठ्ठल भक्तांसाठी आनंदाची वार्ता आहे. तर ही आनंदाची वार्ता काय आहे ते आपण संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. मागे काही दिवसापासून पंढरपूर येथील मंदिराचा जीर्णोद्धारामुळे भाविकांना पांडुरंग परमात्म्याचे दुरून दर्शन घ्यावे लागत होते, पण आता लवकरच पांडुरंग परमात्मा आणि आई रुक्मिणी मातेचे जवळून दर्शन घेता येणार आहे. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन आणि जीर्णोद्धार काम पूर्णत्वास येत आहे. तर दोन जून पासून पांडुरंग परमात्मा आणि आई रुक्मिणी मातेचे पदस्पर्शात दर्शन करता येणार आहे. पंढरपूर मंदिरामध्ये सध्या पहाटे पाच वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत देवाचे देवाचे लांबून दर्शन करता येत आहे. दोन जून नंतर आपल्याला देवाच्या पायावर डोके ठेवून दर्शन घेता येणार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन कामाबाबत तसेच आषाढी यात्रा पूर्व नियोजनाबाबत मंदिर समितीच्या बैठकाचे आयोजन करण्यात आले होते. तर त्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आलेला आहे की दोन जून पासून भाविकांच्या शुभ हस्ते पूजा करण्यात येणार आहे आणि त्या दिवशीपासून पांडुरंग परमात्मा आणि आई रुक्मिणी मातेचे आपल्याला पायावरती दर्शन घेता येणार आहे. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आषाढी यात्रा जवळ येत आहे, त्यामुळे पण दोन जून पासून भाविकांच्या शुभ हस्ते पूजा देखील सुरू करण्यात येणार आहे. तसेच आषाढी यात्रेच्या अनुषंगाने करावयाच्या नियोजनाचा आढावा घेऊन भाविकांना अधिकाधिक सुखसोयी उपलब्ध करून देण्याची सूचना यावेळी त्यांनी केली आहे. तसेच भाविकांना आपल्या लाडक्या विठुरायाचे पायावर डोके ठेवून दर्शनही घेता येणार आहे.